नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवला आहे. तर हा माझा ब्लॉग असणार आहे पनवेल टू रत्नागिरी कोकण प्रवास ब्लॉग. तर आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आम्ही निघालो आहे आमच्या मानखुर्द स्टेशनला. तर तिथून आम्ही जाऊ पनवेलला. तर पाऊण तास तर लागतोच जायला. तर आणि कशी संध्याकाळची खूप गर्दी असते पनवेल पनवेल ट्रेनला, पण आज बऱ्यापैकी कमी कमी आहे गर्दी शनिवार असल्यामुळे. तर आमचं काय फिक्स नव्हतं कुठल्या दिवशी जायचं वगैरे, त्यामुळे आम्ही तिकीट वगैरे काही बुक केली नव्हती. जेव्हा शाहूला कधी सुट्ट्या पडणार त्या पण माहिती नव्हत्या आणि त्यांची एक्झाम पण चालू होती, तर म्हणून आमचं फिक्स नव्हतं. आम्ही ट्रेन तिकीट वगैरे बुक केलेली नव्हती. बघूया जे ट्रेन भेटेल त्या ट्रेनने जायचं, नाही तर एक्स्ट्रा गाड्या सोडलेल्या असतात गणपतीसाठी कोकणात. तर बघूया कुठली गाडी भेटते. तर आणि कसं आम्ही पोहोचलो पाऊण तासानंतर पनवेल स्टेशनला. आणि म्हणजे नेहमी कसं गणपतीला जाताना खूपच गर्दी असते, पाय ठेवायला पण जागा नसते, पण यावेळेस अजिबात गर्दी नव्हती, अजिबात गर्दी नव्हती. आणि गणपतीला अजून पाच दिवस बाकी आहेत, तर आम्ही पाच दिवस अगोदरच चाललेलो. बुधवारी गणपती आहेत आणि आम्ही शनिवारीच निघालेलो, संडे सुट्टी असल्यामुळे. नंतर मग आम्ही राहू, मिस्टर वगैरे परत येतील, त्यामुळे पूर्ण एक वीकची सुट्टी घेतलेली. तर पनवेल स्टेशन पूर्ण रिकामं आहे आणि आता ही मालगाडी आहे पाठच्या साईडला उभी आणि एक गाडी येणार आहे. तर बघूया, एक फास्ट ट्रेन आहे, तर त्याच ट्रेनने जायचं म्हटलं, कारण मुली राहत नाही जास्त वेळ ट्रेनमध्ये. त्यांना कसं असं बंद बंद वाटतं, जास्त फ्री असं एकदम फ्रेश फ्रेश वातावरणात त्यांना म्हणजे फ्रेश वातावरणात राहायची सवय आहे, त्यामुळे ते असं बंद बंद. आणि एकदा कुठल्या पण आपल्या लोकलमध्ये जरी बसलं तरी त्यांना कसं कधी उतरणार कधी उतरणार त्यांचा नेहमीचाच प्रश्न असतो. तर हा तर आमचा म्हणजे चार पाच तासाचं ट्रॅव्हलिंग आहे. तर बघूया आता. तर दोघी मस्तपैकी बऱ्यापैकी वर बसलेले आहेत आणि छानपैकी जागा पण भेटलेली. तर आम्ही साडेचार वाजता जाऊन पोचलो. ट्रेन दोन वाजताच जाणार होती, पण ती झाली खूप लेट, अडीच तास लेट झाली. कारण इकडे कोकणामध्ये कसं एकच ट्रॅक असल्यामुळे सगळ्या गाड्या आणि एक्स्ट्रा गाड्या सोडल्या असतात गणपतीसाठी, त्यामुळे लेट होतातच, नेहमीच आहे. आणि आता पाऊस पण आहे भरपूर, मागे पण भरपूर पाऊस होता, तीन चार दिवस मुंबईला कंटिन्यू सगळं बंद झालेलं, खूप पाऊस होता. आत्ता पण पाऊस आहे, पण आता जरा कमी झाला आहे. तर आम्ही साडेचार वाजता पोहोचलो आणि खूप काळोख होता, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे काढला नाही. तर आम्ही साडेचार वाजता स्टेशनला, रत्नागिरी स्टेशनला पोहोचलो. आणि मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर असा रेल्वे स्टेशन पहिल्यांदा इतका सुंदर आणि एवढा पॉश असं एकदम एअरपोर्टची फिलिंग येते, एवढा सुंदर हा रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे, खूप सुंदर आहे. आणि इतकं सुंदर त्याचं इंटिरियर वगैरे केलं आहे, खूपच सुंदर. आणि इतकी सुंदर रांगोळी काढली होती गणपतीसाठी खास स्पेशल, तिथल्या म्हणजे त्यांचे जे कोणी असतील त्यांनी काढलेली इतकी सुंदर, खूप सुंदर रांगोळी. आणि म्हणजे कसं म्हणजे एक तर कोइन्सिडेंट झाला आणि त्या इथे एक मुलगा ना पूर्ण आरतीचे पुस्तक, जे माणसं येतील, जे म्हणजे माणसं येणार आहेत गावाला, त्यांना सगळ्यांना एक एक आरतीची पुस्तक गिफ्ट म्हणून देत होता. तर ते किती मस्त, म्हणजे एकदम इथूनच एकदम भारी फिलिंग आली गणपतीची. आणि जेव्हा आम्ही पनवेल स्टेशनला होतो तेव्हा तर काही माणसं नव्हती अजिबात, पण जेव्हा आम्ही रत्नागिरीला उतरलो ट्रेनमधून तेव्हा पूर्ण रत्नागिरी स्टेशन भरलेलं होतं. आणि त्याचं थोडं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे खालचं ट्रॅकचं, त्यामुळे तिथे सगळे दगड वगैरे होते. पण इतकी म्हणजे इतकी गर्दी इतकी गर्दी, जेव्हा आम्ही पनवेलला होतो तेव्हा सगळी माणसं पनवेलवरूनच आलेली, पण आम्ही चढलो तेव्हा कोणीच नव्हती. आणि कसं एकच ट्रॅक असल्यामुळे पाच गाड्या लाईनमध्ये लागलेल्या होत्या मध्येच क्रॉसिंगसाठी, त्यामुळे सगळ्या एकाच वेळेस आल्या सगळ्या ट्रेन, ज्या पुढे पाठी होत्या त्या सगळ्या एकाच वेळेस आलेल्या. आणि त्यानंतर आम्ही साडेचार वाजता निघालो आमच्या गावाच्या दिशेने. त्यानंतर पण काळोख होता. तर हा आता आमच्या आम्ही जैतापूरला आलेलो सहा वाजता. हा सहा वाजताच्या नंतरचा प्रवास आहे, कारण आम्ही झोप मी झोपले होते, मुली पण झोपल्या, तर रात्रभर काही झोपलो नाही जास्त. आता येईल आता येईल करून पण काही आम्ही आलो नाही अडीच वाजता, डायरेक्ट साडेचार वाजल्यामुळं. आणि हा आहे आमच्या गावाकडचा जैतापूर टू आमचं माडबन धानिवरे गाव, हा तिथला रस्ता आहे. आणि इतकं सुंदर वातावरण, पाऊस पण येतोय, पाऊस येऊन गेलेला आहे, सगळीकडे वलवलच झालेला आहे. आणि मेन म्हणजे पावसामध्ये कसं सगळ्या म्हणजे इथे सगळ्या शेता शेत नाही, पूर्ण ओपन स्पेसच आहे, पण ह्या सगळ्या शेतामध्ये ना अशी छोटी छोटी पिवळी पिवळी फुलं येतात, सगळं असं पूर्ण भरलेलं असतं पिवळ्या फुलांनी. इतकं सुंदर वा वातावरण आणि हे इतकं सुंदर व्ह्यू असतो ना, हा व्ह्यू बघूनच एकदम मनाला शांती भेटते. आणि हे आमचं गाव आलेलं आहे आता धानिवरे. तर ह्या आमच्या गावचा जो हा उतार आहे, एवढी म्हणजे घाटी आहे, एकदम एकदम डेंजर आहे, ही एकदमच डेंजर. म्हणजे काही काही रिक्षावालेच आहेत जे इथून येतात, नाहीतर म्हणजे ते ठराविकच आहेत जे खाली येतात, नाहीतर बाकीचे तर सांगतात की धानिवरे जायचं असेल तर आम्ही येणार नाही इथलं हे घाट बघून. तर हे आमच्या ओळखीचेच होते दादा, आमच्या नात्यातलेच आहेत, त्यांनीच आणलेलं आणि त्यांना आमचं घर वगैरे सगळं माहीत आहे, आमचे रिलेटिव्हच लागतात. तर आता आम्ही बऱ्यापैकी, हा तर आमच्या घराचाच रस्ता आहे, तर आम्ही हा आहे समुद्र आमच्या घरासमोरचा. तर जास्त पाणी नाही आहे आणि होड्या पण लागलेल्या आहेत. पावसामुळे काही होड्या जात नाही आता समुद्रामध्ये, मग त्यामुळे सगळ्या तिथे पार्किंगसाठी असतात. आणि हा खूप सुंदर व्ह्यू गावा म्हणजे गावामध्ये आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं, भारी एकदम. तर आता आम्ही जवळजवळ घराजवळ आलो आहे, बघूया आजी वगैरे. आम्ही सांगितलं नाही आम्ही येणार म्हणून, आम्ही सरप्राईज देणार होतो. म्हणजे आमचं ठ पक्कं नव्हतं आम्ही शनिवारी जाणार की रविवारी जाणार. तर आता आमचं घर आलेलं आहे जवळजवळ. आणि या साईडला पण पा पाणी असतं जेव्हा भरती असते तेव्हा, पण आता ओटी लागली त्यामुळे पाणी खाली गेलेलं आहे. आणि हे आहे आमचं घर. तर आम्ही सांगितलं नव्हतं आम्ही येणार आहोत म्हणून. आणि ह्या दादांनी काय केलं, पूर्ण आम्हाला घराचे एकदम दरवाजाजवळच नेलेलं रिक्षा. ते आमच्या ओळखीचेच आहेत, नातेवाईकातले म्हणून. आणि आम्ही आलो आणि एवढा जोरात पाऊस तयार सुरू झाला की खूपच जोरात पाऊस. आणि पावसाचं वातावरणात इतकं सुंदर भारी वाटतं ना इथे, खूपच भारी. तर आता असे छान छान व्लॉग येणार आहेत. तर आता आम्ही छानपैकी आता फ्रेश वगैरे होतो आणि नंतर भेटते मी तुम्हाला परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तो दुसरा व्हिडिओ असणार आहे गणपतीचा आमच्या. तर त्यामध्ये पण काय काय मिसिंग असेल, कारण की कसं आपण मी लेडीज म्हटल्यानंतर घरचं सगळं काम करावं लागतं आणि म्हणजे सगळं करून मॅनेज करून सगळे व्हिडिओ बनवावं लागतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.